यासोबत आपल्या शेतकऱ्यांना एकीकडे आपण वीज बिल माफ केलं. आताच आपण बघितलं की शून्य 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 अशा प्रकारचं आता बिल त्यांना मिळत आहे, कारण त्यांचे सगळं जे काही बिल आहे ते आता राज्य सरकार भरत आहे. पण मला काही लोकांनी विचारलं की राज्य सरकारने उद्या भरलं नाही तर काय? मी म्हटलं पाच वर्ष पुढचे आम्हीच आहोत, आम्ही पाच वर्ष पुढचे भरणारच आहोत, त्यानंतर सरकार लोक ठरवतील. पण नुसतं बिल भरण्यापुरतं हे मर्यादित नाही आहे, तर याला सस्टेनेबल बनवण्याकरता देशामध्ये पहिली ॲग्रिकल्चर एनर्जी कंपनी म्हणजे शेतकऱ्यांना जो वीज पुरवठा आपण करतो त्याकरता सेपरेट एनर्जी कंपनी आपण महाराष्ट्रामध्ये सुरू केली आणि आज आपल्या शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅटची वीज लागते. आपण अर्धे दिवस सकाळी वीज देतो, अर्धे दिवस रात्री वीज देतो. ही राज्य सरकारला साडेआठ रुपयांनी वीज पडते. शेतकऱ्यांकडनं आपण सव्वा रुपये घेतो, आता तोही आपण माफ केलेला आहे. म्हणजे जवळजवळ सहा साडेसहा रुपये सबसिडी एका युनिटवर आपल्याला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना द्यावी लागते. पण आता आपण ऐतिहासिक निर्णय घेतला आणि आपण ठरवलं सोळा हजार मेगावॅट जी वीज आहे ही सगळी आपण सौर ऊर्जेवर कन्व्हर्ट करू. आणि त्या ठिकाणी एक अतिशय चांगली योजना मी आणली की ज्या योजनेमध्ये जे आपलं शेतकऱ्यांचं फिडर आहे या फिडरचं सौर ऊर्जीकरण करायचं. आणि या योजनेच्या अंतर्गत आपल्याला आश्चर्य वाटेल पण जवळपास एक वर्षाच्या आत पहिल्या टप्प्यात बारा हजार मेगावॅट आणि आता चौदा हजार मेगावॅट म्हणजे सोळा हजार मेगावॅट पैकी चौदा हजार मेगावॅटचं काम आपण ऑलरेडी सुरू केलेलं आहे. त्यातल्या पाच सात ठिकाणचं तर डेडिकेशन देखील झालेलं आहे. अठरा महिन्यामध्ये हे चौदा हजार मेगावॅट पूर्ण होईल, दोन हजार मेगावॅट अजून आपण करतोय. म्हणजे सगळं सोळा हजार मेगावॅट जेवढी वीज शेतकऱ्यांना लागते ही सगळी वीज सोलारमधनं येईल. त्याचे फायदे काय आहेत तर आमच्या शेतकऱ्यांना आपण दिवसा बारा तास तीनशे पासष्ट दिवस वीज देऊ शकू. रात्री शेतामध्ये जाऊन पाणी भरा आणि पाटांमध्ये पाणी टाका हा धंदा बंद होईल आणि दिवसा शेतकरी जे मेहनत करतात त्यांना दिवसा पूर्णपणे त्या ठिकाणी वीज मिळेल. आणि सगळ्यात महत्वाचं सरकारला याचा फायदा काय आहे, जी साडेआठ रुपयाची वीज आम्हाला पडत होती ती तीन रुपयाची वीज आम्हाला पडणार, म्हणजे पाच रुपये सरकारचे वाचणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्याला मोफत वीज देऊ नये, आमचे पैसे वाचणारच आहेत. अशा प्रकारची एक चांगली योजना. अशा योजना कागदावर होतात नाहीतर वर्षानुवर्ष लागतात, पण केवळ वर्ष सव्वा वर्षामध्ये ही योजना आम्ही कार्यान्वित केली आणि म्हणून या टीमचं मी याकरता मनापासून अभिनंदन करतो. आणि देशाच्या पंतप्रधानांनी देखील या योजनेचं स्वागत केलं, कारण ही देशातली सर्वात मोठी डिस्ट्रीब्युटेड अशा प्रकारची सौर जनरेशनची योजना आहे. यापेक्षा मोठी योजना कुठलंही राज्य तयार करू शकलं नाही. आणि केंद्र सरकारने सगळ्या राज्यांना पत्र लिहून कळवलं की महाराष्ट्र मॉडेल जे आहे ते तुमच्या राज्यामध्ये देखील तुम्ही फॉलो करा, यातनंच तुम्ही शेतकऱ्यांना दिलासा देऊ शकाल आणि विजेची बचत देखील करू शकाल. यासोबत आपल्याला कल्पना आहे की माननीय पंतप्रधान महोदयांनी प्रधानमंत्री सूर्यघर योजना आणली.
आज आपण अनेक वेळा म्हणतो की सामान्य माणसाला विजेचे दर परवडत नाही. माननीय पंतप्रधानांनी सांगितलं की आता या ठिकाणी आपण तीनशे युनिटपर्यंत वीज मोफत देणार आणि प्रधानमंत्री सूर्यघर योजनेच्या अंतर्गत आता जे लोक त्या ठिकाणी अप्लाय करतायत त्यांना मोठी सबसिडी केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळते, शहात्तर हजार रुपयांची सबसिडी मिळते आणि त्यांच्या घरी सोलर लागल्यानंतर तीनशे युनिटपर्यंत त्यांना विजेचा कुठलंही बिल येत नाही. किंबहुना जास्त जनरेशन झालं तर ते जनरेशन ते आम्हाला विकू शकतात आणि ते पैसा कमवू शकतात. म्हणजे कालपर्यंत तुम्ही बिल भरत होतात, आता तुम्ही आम्हाला बिल द्याल आणि आम्हाला तुम्हाला पैसे द्यावे लागतील. अशा प्रकारची ही प्रधानमंत्री सूर्यघर योजना आपण आणलेली आहे आणि याच्यामध्ये देशामध्ये सर्वात जास्त काम महाराष्ट्रामध्ये आपण केलेलं आहे. पण आपल्याला प्रयत्न हा करायचा आहे. आम्ही आता डीपीडीसी योजना तयार केली, आमच्या आशिष बाबूंनी एक चांगली सूचना केली आणि डीपीडीसी मध्ये विशेषतः एससी एसटीचा जो निधी असतो त्याच्यातनं गॅप फंडिंग करून मोफत त्यांना त्या ठिकाणी या सूर्यघर योजनेचा लाभ द्यायचा अशा प्रकारची योजना आम्ही तयार केलेली आहे आणि लवकरच त्या योजनेमुळे मोठ्या प्रमाणात लाभार्थी जे आहेत ते लाभान्वित होतील. त्यामुळे अशा प्रकारच्या या माध्यमातून सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न आपण करतोय. आपल्याला मला सांगितलं पाहिजे की एकीकडे शेतकऱ्यांचं बिल रद्द केलं, आपण फीडरचं सौर ऊर्जितीकरण करतोय, त्यासोबत मागेल त्याला सौर कृषी पंपाची योजना आपण आणली आणि या योजनेच्या अंतर्गत सौर कृषी पंपाकरता जो काही खर्च येतो त्याच्यात दहा टक्के केवळ लाभार्थ्यांकडनं घेतो, नव्वद टक्के पैसा आपण देतो. त्याच्या शेतामध्ये तो पंप फिट केल्यानंतर पंचवीस वर्ष त्याला विजेचं बिल भरायची आवश्यकता नाही, पंचवीस वर्ष त्याला मोफत वीज त्या ठिकाणी मिळणार आहे. पाच वर्षाची आम्ही गॅरंटी घेतलेली आहे, त्यामुळे काही तुटफूट झालं, काही प्रॉब्लेम झाला तसं सगळं मेंटेनन्स आम्ही करणार आहोत. त्याचं इन्शुरन्स आम्ही केला, चोरी गेलं तर त्या संदर्भात इन्शुरन्सचे पैसे देखील त्याला मिळतील. त्यामुळे एक प्रकारे शेतकऱ्यांना मोठा दिलासा देण्याचं काम आपण करतोय.